नमस्कार, आज ना VatPurnima आहे, तर मी आता Puja करायला वडाची जाणार आहे. तुम्ही पण वडाची Puja करायला जावा. आता काय साहित्य लागणार नाही. आता मी साहित्य दाखवते. हळद कुंकू, निरंजन आणि धूप अगरबत्ती, धूप अगरबत्ती, कापूर, हे तुळशी, हे कापसाची माळ, फुलं, ही काडबत्ती दोन मी करून घेतले, हे करंडा फणी, हे विडा आणि धागा वडाभोवतीने फिरवायला सात वेळा, आणि वडासाठी मणी मंगळसूत्र, आणि हे माझ्यासाठी हे धुपून घाया करायचं, हे माचीस आहे आणि हे पंचामृत, हे निवेदासाठी साखर आणि पाणी. आता मी वडाजवळ जाते, Puja करताना तुम्हाला व्हिडिओ दाखवते.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. Vat Savitri सणाला, Vat Savitri सणाला.
पिंपळाची बेल वाहते वाकून. अनिशरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखते.
राजहंस पक्षी सांभाळला हौशी आणि गणेश वर्धनांचे नाव घेते आज वट पौर्णिमेच्या दिवशी. आता वडाची पूजा करून मी घरी आली आहे. हा व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका. Thank you. आणि अशी तुम्ही पण वडाजवळ जाऊन पूजा करा.